म्हणजे आपल्या आजूबाजूला या स्त्रिया आपण पाहतो आहोत. मी आधी सुरुवातीला एकदा अभ्यंगला विचारलं की अरे तू कसं काय लिहिलंस हे, तीन बायकांची स्क्रिप्ट तुला कशी सुचली? बिंग अ मेल डिरेक्टर, पुरुषांना स्त्रियांबद्दल एवढं चांगलं लिहिता येत नाही, म्हणजे स्ट्रॉंग नसतात त्या कॅरेक्टर्स. स्ट्रॉंग म्हणजे स्ट्रेंथ वाईज नाही म्हणत मी, पण ठळकपणे एखाद्या पुरुषांनी स्त्री केंद्री फिल्म बनवल्याची उदाहरणं फार कमी आहेत. तर त्यांनी सांगितलं, अगं माझ्या आजूबाजूला अशा अनेक मुली आहेत आणि त्यातल्याच या काही मुली आहेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. तेव्हा मला फार कौतुक वाटलं होतं त्याचं की खरोखरच अशा स्त्रिया आजूबाजूला आपल्या आपण खूप बघतो. आणि तुला असं वाटलं माझ्याकडे बघून की जड असेल काहीतरी, प्रत्येक सिनेमात थोडी यार मी असं करते. <laughs> जड त्या ऐतिहासिक भूमिका असल्या की त्या त्या पद्धतीच्या असतात. पण हे मात्र खरं आहे की अशा पद्धतीची भूमिका मी पहिल्यांदा करते की जी वास्तवाच्या इतक्या जवळ जाते आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar manini चॅनेलला जरूर भेट द्या.